जय असो.
स्मारक आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, वंचित बहुजन आघाडीचं,
जय असो. जय असो.
नेते बाळासाहेब आंबेडकरांचं, राजेंद्र दादासाहेब आगे बढ़ो.
जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
आंबेडकरी समाज एकजुटीचं, स्मारक आमच्या हक्काचं,
जय असो. नाही कुणाच्या.
गेल्या 21 दिवसापासून हे धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये अनेक सामाजिक संस्था, सर्व आंबेडकरी जनता ही या आंदोलनाच्या पाठीशी ठाम ठाम उभी राहिली आणि ह्या सर्वांचं यश म्हणून जे PMPL ला काल आपलं शिष्टमंडळ गेलं आणि शिष्टमंडळाने तिथे दबाव, प्रेशर क्रिएट केलं. त्यानंतर आज या PMPLने आज आपल्याला त्यांच्या एका शिष्टमंडळातर्फे NOC पाठवली की या स्मारकाची जी नियोजित जागा आहे ही जागा पिंपरी चिंचवड महानगरपालिका द्यायला आम्हाला आमची काही हरकत नाही आणि त्या जागेत स्मारक तयार व्हावं यासाठी आमची काही हरकत नाही, असे NOC आज PMPLचे अधिकारी येऊन यांनी आम्हाला सुपूर्द केली आहे. परंतु NOC देणं म्हणजे हा लढा इथं संपलेला नाहीये, कारण या प्रशासनावर आमचा अजिबात विश्वास नाही. जोपर्यंत त्या जागेवरती अधिकृतरित्या हे प्रशासन बोर्ड लावत नाही, त्याचं भूमिपूजन करत नाही, तोपर्यंत हे वंचित बहुजन आघाडीचं बेमुदत धरणे आंदोलन हे तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत ते भूमिपूजन करणार नाही.
जय असो.
स्मारक आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, वंचित बहुजन आघाडीचं,
जय असो. जय असो.
नेते बाळासाहेब आंबेडकरांचं, राजेंद्र दादासाहेब आगे बढ़ो.
जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
आंबेडकरी समाज एकजुटीचं, स्मारक आमच्या हक्काचं.
जय असो. नाही कुणाच्या.